JAYANT Patil Congress की भाजपच्या वाटेवर, इस्लामपूर शिराळ्यात चर्चेला उधाण. लोकसभा निवडणुकीच्या अंतिम टप्प्यातील मतदान पूर्ण होताच विविध माध्यमातून निकालाचे एक्झिट पोल समोर येऊ लागताच राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील काँग्रेसच्या वाटेवर असल्याच्या बातम्यांना उधाण आलंय. यावर त्यांचे समर्थक मात्र मौन बाळगून आहेत. दुसरीकडे भाजपचे नेते devendrafadnavis सातत्यानं त्यांना भाजप प्रवेशासाठी गळ टाकत आहेत. त्यामुळे जयंत पाटील यांच्या आगामी राजकीय भूमिकेबाबत पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली. इस्लामपूर शिराळा मतदारसंघावर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांचे गेली 30 वर्ष निर्विवादपणे वर्चस्व आहे. SANGLI महापालिका, इस्लामपूर आष्टा नगर परिषद, जिल्हा बँक, जिल्हा परिषद, पंचायत समिती, जिल्ह्यातील अनेक सहकारी संस्था पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आहेत. हे हेरून मुख्यमंत्री होण्यापर्यंतच्या त्यांच्या राजकीय भरारीला भाजपनं ब्रेक लावला आहे. तेव्हापासून SANGLI जिल्ह्यातील त्यांची राजकीय पकड सैल होत चालली आहे. जयंत पाटील यांनी काँग्रेसच्या माध्यमातून तत्कालीन मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली राजकीय वाटचाल सुरू केली. पुढील काळात थेट शरद पवार यांची गुरुकिल्ली घेऊन त्यांनी थेट राज्याच्या राजकारणात दबदबा निर्माण केला. तेव्हापासून राजकारणातील अनेक चढउतार त्यांनी पाहिले. मंत्रिपदावर असताना राज्याचे राजकारण पाहत आपल्या समर्थकांना राज्यस्तरावरील पदे मिळवून दिली. सहकार क्षेत्रातील त्यांची पकड आजही मजबूत आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.